सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज सहा जानेवारी आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. सकाळीच आपण परिपाठाच्या दरम्यान आर्यन माने या विद्यार्थ्यांना आपल्याला पत्रकार दिनाचं महत्त्व परिपाठाच्या वेळेला सांगितलेलं आहे. तर या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपल्या शाळेमध्ये सुद्धा बऱ्याच वर्षापासून अनेक पत्रकारांनी आपल्या शाळेला प्रसिद्धी देण्यासाठी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. त्यापैकीच एक आपल्याला या ठिकाणी पत्रकार लाभलेले आहेत, आपल्याच गावचे सुपुत्र आहेत निनाद मिरजे साहेब. हे त्यांचं नेहमीच आपल्या शाळेला सहकार्य असतं. त्याचबरोबर या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी गावामधून आपल्या गावचे सुपुत्र, आपल्याच शाळेतले माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांचं शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि तुम्हा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या वतीनं मी सर्वप्रथम त्यांचं हार्दिक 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 असं स्वागत करतो. मी तेलवेकर सरांना विनंती करतो की उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन त्यांनी स्वागत करावं. पहिल्यांदा पत्रकार म्हणून निनाद मिरजे साहेबांचं या ठिकाणी स्वागत तेलवेकर सर करतील. त्यानंतर शुभम तेजकुमार वगैरे सगळे जे उपस्थित व्यासपीठावर व्यासपीठावर उपस्थित जे आहेत या सर्वांचं मनापासून सरांनी मनापासून सर्वांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.
सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. गुलाब पुष्प पण मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे.
तर आजचा हा पत्रकार दिन अतिशय विशेष असा हा पत्रकार दिन आपण साजरा करतोय, कारण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केले त्यामध्ये काही हुतात्मे झाले. म्हणजे प्रत्येकाची भूमिका स्वातंत्र्य मिळवण्याची वेगळी वेगळी होती. कोणी स्वातंत्र्य लढ्यात प्रत्यक्ष सहभाग घेतला, त्यांची नावं आपल्याला तोंडपाठ असतात. परंतु पडद्यामागचे काही लोक असे की त्यांनी सुद्धा स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामध्ये आपण आवर्जून उल्लेख करावा लागेल तो म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. प्रचंड प्रमाणात गरिबी आणि अशिक्षितपणा त्या अठराव्या शतकामध्ये आपल्या भारतीय जनते जनतेमध्ये होता. मग हा अज्ञानपणा दूर करण्यासाठी शिक्षणाची कास धरल्याशिवाय, लोकांना सुशिक्षित केल्याशिवाय हे स्वातंत्र्य मिळणं अशक्य आहे असं समाजसेवकांना वाटलं. त्यापैकीच एक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. काही लोकांनी इंग्रजांच्या विरोधात क्रांती घडवून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. काही लोकांनी समाजसेवेचं व्रत स्वीकारून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा प्रयत्न केले. मग महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे काम केलं, शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं. पहिल्यांदा आपल्या पत्नीला शिकवलं, सावित्रीबाई फुलेंना शिकवलं. त्यानंतर मुलींना शिकवण्यासाठी त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली भिडेवाड्यामध्ये. म्हणजे ह्या गोष्टी ज्यावेळेला लोकांना पाच दहा वर्षामध्ये नंतर लोक सुशिक्षित झाल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की आपण बाबा खरोखरच इंग्रजांच्या पारतंत्र्यात आहोत. तोपर्यंत लोकांना जाणीव नव्हती की आपण इंग्रजांच्या पारतंत्र्यात आहोत. खऱ्या अर्थानं सुशिक्षित झाल्यानंतर लोकांना ह्या पारतंत्र्याची जाणीव झाली आणि लोकांनी आंदोलनामध्ये, चळवळीमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली आणि मग स्वातंत्र्य चळवळीला गती आली. अशाच पद्धतीचं काम त्या काळात पत्रकारांनी सुद्धा केलेलं आहे. त्या काळातले एक आपण मराठीमध्ये शिकलेला असाल की दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर. आता दर्पणकार म्हटलं जातं त्यांना, कारण तो भाग नंतर सांगेन मी. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बारा रोजी झाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात पोंभुर्ले नावाचे खेडेगाव आहे, या खेडेगावामध्ये बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण मुंबईमध्ये झालं आणि त्यानंतर त्यांनी भरपूर भाषा अवगत केल्या. त्यांचं इंग्रजी आणि संस्कृत भाषेवर अतिशय चांगलं प्रभुत्व होतं. त्याचबरोबर या बाळशास्त्री जांभेकरांनी गुजराती, बंगाली, कानडी, हिंदी, तेलुगू, पारशी, अरबी, फ्रेंच आणि ग्रीक या भाषा सुद्धा ते शिकले आणि अतिशय उत्तम पद्धतीने ते ह्या भाषा शिकले. त्यानंतर त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये गणित आणि खगोलशास्त्र विषय शिकवण्याचं देखील काम केलेलं आहे. आणि त्या काळात म्हणजे अठराशे अठराव्या शतकामध्ये अठराशे बारा साली त्यांचा जन्म झाला आणि त्यानंतर त्या अठरावं म्हणजे एकोणीसावं शतक म्हणूया आपण, त्या काळात लोकशिक्षण घडून यावं यासाठी त्यांनी पहिल्यांदा मराठीमधलं एक दैनिक चालू केलं, जे आपण आता त्याला आपण वर्तमानपत्र म्हणतो. आता वर्तमानपत्रांची संख्या भरपूर आहे, परंतु त्या काळात वर्तमानपत्र नावाचं असं काय वर्तमानपत्र घरोघरी गावोगावी पोचत नव्हतं. आणि त्या काळात लोकांना सुशिक्षित करण्यासाठी किंवा जगभरातल्या, भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, आपल्या खेडोपाड्यातल्या बातम्या लोकांच्यापर्यंत पोहोचाव्यात, जगभरात काय चाललंय, भारतात काय चाललंय हे सगळ्यांना कळावं, लोकांना या दर्पण दैनिकाच्या माध्यमातून लोकशिक्षण घडावं, यासाठी त्यांनी पहिलं दर्पण नावाचं दैनिक सुरू केलं मराठीमधनं. अठराशे बत्तीस साली त्यांनी सुरू केलं. म्हणजे आजपासून बघा जवळपास दोनशे वर्षापूर्वी, जवळपास दोनशे वर्षापूर्वी हे पहिलं दैनिक दैनिक त्यांनी सुरू केलं. आणि त्यानंतर काही वर्षानंतर अठराशे चाळीस साली दिग्दर्शन नावाचं पहिलं मराठी मासिक सुद्धा सुरू केलं. कालच दहावीच्या इतिहासामध्ये काल किंवा अगोदर एक प्रकरण होतं, आठवं मला वाटतं सातवं, त्यामध्ये बाळशास्त्री जांभेकरांचा उल्लेख आलेला आहे. दर्पणकार म्हणून आपण त्यांना ओळखतो. तर त्यांचा हा जन्मदिवस सहा जानेवारी हा जन्मदिवस त्यांनी पत्रकार क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दैनिक चालू केलं आणि लोकशिक्षणाची चळवळ सुरू केली. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून हा सहा जानेवारी हा दिवस साजरा केला जातो. या निमित्तानंच आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपण हा पत्रकार दिन साजरा करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. दिलखुलासपणे आपण एकमेकांची देवाणघेवाण करून हा जो पत्रकार दिन आहे तो आपण साजरा करणार आहोत. पत्रकारांच्या सुद्धा काही अडचणी असतील, काही भावना असतात, त्या देखील आपण त्यांनी व्यक्त केल्यानंतर आपल्याला समजतील. त्यांच्या पण काही अडचणी असतात. आपण आपल्या प्रसिद्धीसाठी किंवा वेगवेगळे लो म्हणजे क्षेत्रातली लोक प्रसिद्धीसाठी असेल किंवा जनजागृतीसाठी असेल, हे वर्तमानपत्रामध्ये बातमी देण्याचं महत्त्वाचं काम हे पत्रकार करत असतात. आज बाळशास्त्री जांभेकरांच्या या जन्मदिनानिमित्तानं मी पुन्हा एकदा या उपस्थित सर्वांचं तुम्हा सर्वांच्या वतीनं परत एकदा सहर्ष स्वागत करतो आणि यानंतर मी तेलवेकर सरांना विनंती करतो की त्यांनी यासंबंधी आपलं मनोगत त्यांनी व्यक्त करावं.
आजच्या अनायासे आणि अनपेक्षितरित्या ठरलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी सगळेजण, मग तेजकुमार नाईक असतील, शुभम असतील, दोघे शुभम आहेत आणि आज पत्रकार म्हणून खास करून निनाद मिरजे साहेब उपस्थित आहेत, आठवळे उपस्थित आहेत. या सगळ्यांचं विचारपीठावरती स्थानापन्न आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत ऑलरेडी केलंच आहे, परत एकदा स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम एका वेगळ्या उद्देशानं खरं तर आपण आज आयोजित केला होता, पण नंतर लक्षात आलं की आज पत्रकार दिन आहे. पत्रकार दिनाच्या मला वाटतं पाठीमागच्या वेळे वेळेला सुद्धा आपलं एकदा बोलणं झालं होतं, त्या त्यावेळेला मी मिरजे साहेबांना शुभेच्छा दिल्या होत्या. मला पत्रकारिता हे क्षेत्र फार महत्वाचं वाटतं, कारण पत्रकारितेला फोर्थ इस्टेट ऑफ डेमोक्रेसी असं म्हटलं जातं, लोकशाहीचा चौथा स्तंभ. ज्या ज्या देशांमध्ये लोकशाहीची व्यवस्था प्रस्थापना झालेली आहे आणि ज्या ज्या देशामध्ये लोकशाही खूप बळकट झालेली आहे त्या देशामध्ये पत्रकारांचं कार्य अत्यंत महत्वाचं समजलं जातं. किंबहुना पत्रकारांच्या कार्यामुळेच लोकशाहीची स्थापना होते आणि लोकशाही अत्यंत भरभराटीला जाते असं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणून पत्रकारिता हे क्षेत्र फार महत्वाचं आहे. पत्रकारितेमधनं किंवा आपल्याला जे मीडिया आपल्याला बघायला मिळतो त्या मीडियामधनं आपल्याला लोक लोकांच्या इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा यांचं प्रतिबिंब पडलेलं आपल्याला दिसतं आणि त्यामुळे लोकांच्या अडीअडचणी आणि लोकांना काय हवं आहे याचं एक विचारपीठ उपलब्ध आपल्याला होतं की ज्याच्यामध्ये लोक आपली मतं किंवा लोकांच्या भावनांचा तिथं प्रतिबिंब आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यासाठी म्हणून पत्रकारिता हे क्षेत्र फार महत्वाचं आहे. आणि आज बाळशास्त्री जाम जांभेकर यांचा यांची जयंती आपण साजरी करतोय आणि त्या तो दिवस आपण पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करत असतो. कारण दर्पण हे एक मराठीमधलं पहिलं दैनिक त्यांनी सुरू केलं मराठीमधलं. खरं तर आपल्या देशामध्ये सगळ्यात लॉंग चाललेलं, सगळ्यात सुरुवातीला आणि प्रदीर्घ काळ चाललेलं एक पे पत्रक आहे आणि ते आहे the Bengal gazette म्हणून. कदाचित आपल्याला या गोष्टीची माहिती असेल नसेल मला माहित नाही. The Bengal gazette हे सगळ्यात लॉंगेस्ट चाललेलं पत्रक आहे. आणि विवेक सिंधू नावाचा एक ग्रंथ आहे जो मराठीमधला पहिला ग्रंथ मानला जातो, मराठीमधलं पहिलं पुस्तक असं मानलं जातं. तर ह्या पहिल्या पहिल्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. का महत्वाच्या आहेत? कारण त्या सुरू ज्यांनी केलेल्या आहेत त्या पायोनियर्सनी सुरू केलेल्या आहेत. पायोनियर्स म्हणजे सुरुवातीला ज्यांनी काम केलं आणि लोकांना एक वेगळ्या प्रकारचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, या लोकांना आपण पायोनियर्स असं म्हणतो. म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण बाळशास्त्री जांभेकर यांना देखील पायोनियर्स असं आपण संबोधलं पाहिजे. आणि त्या बाळशास्त्री जांभेकरांची जयंती आपण पत्रकार दिन म्हणून आपण साजरी करतो. मी निनाद मिरजे साहेब आणि तमाम आपल्या भारतामधल्या सर्व पत्रकारांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो, कारण हे महत्वाचं आहे. आता आपण शुभेच्छाच फक्त देऊ शकतो. त्याचं कारण काय की आज पत्रकारितेच्या संदर्भामध्ये एक विचित्र प्रकारचं वातावरण आपल्या देशामध्ये आहे. देशामध्येच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये आहे. मी जरासा थोडासा तुमचा वेळ घेतो आणि थोडीशी म्हणजे माझी भूमिका मांडतो. काय झालंय की संपूर्ण जगामध्येच पत्रकारांच्या वाट्याला आत्ताची जी परिस्थिती आहे ती अत्यंत चॅलेंजिंग आहे. कारण तुम्हाला आश्चर्य वाटेल, सगळ्यांनाच आपल्याला नवल वाटेल की दोन हजार तेवीस हे साल पत्रकारिता पत्रकारांच्या दृष्टिकोनातून अत्यंत चॅलेंजिंग होतं. कारण कधी नव्हे ते जास्त पत्रकारांच्या हत्या या दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या आहेत. आणि त्यामुळे दोन हजार तेवीस हे साल पत्रकारांच्यासाठी प्रचंड आव्हानात्मक आहे. हे जगभरातील स्थिती आहे. वेगवेगळ्या देशांमध्ये, गल्फ कंट्रीजमध्ये युद्ध सुरू आहे, तिकडे रशिया युक्रेनचं युद्ध सुरू आहे, इस्रायल पॅलेस्टीनचं युद्ध सुरू आहे आणि वेगवेगळ्या देशांमध्ये सुद्धा अलीकडच्या कालावधीमध्ये लोकशाही मूल्य आणि जाणणारे जे पक्ष आहेत ते पक्ष पराभव होऊन काय म्हणू त्याला आपण डिक्टेटरशिप ज्याला मानतो आपण, ज्याला एकाधिकारशाही मानणारे असे नवीन नवीन पक्ष आता वेगवेगळ्या ठिकाणी सत्तेवरती येत चाललेले आहेत. तसं पत्रकारांच्यासाठी हे आव्हानात्मक असं बनत चाललेलं आहे संपूर्ण जगभरामध्ये. आणि दुसरी गोष्ट, भारतामध्ये पत्रकारांच्यासाठी एक आव्हानात्मक परिस्थिती यासाठी निर्माण झाली असं मी म्हणेन, कारण नुकतंच संसदेमध्ये एक बिल आणलं गेलंय, कदाचित आपल्याला माहिती असेल, पत्रकारांच्यासाठी प्रेस ऍक्ट बिल त्याला असं नाव दिलेलं आहे. त्यामुळे जे जे काही बरं का त्या ऍक्ट बिलमध्ये असं आहे की जे जे काही छापलं जाईल, जे जे काही लोकांच्या पर्यंत प्रसिद्धीसाठी जाईल, त्या सगळ्यांचा समावेश या बिलामध्ये करण्यात आला, या कायद्याच्या ह्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि सरकारला वाटलं सरकारला वाटलं की हे आपल्या विरोधात जात आहे, आपल्या विरोधात आहे, तर तर त्याला त्या पत्रकाराला किंवा त्या पत्रकारा पत्रकारितेच्या संस्थेला त्याच्या सगळ्या म्हणजे काय ज्या वस्तू असतील त्या जप्त करण्याचा आणि विना तपास ते सगळं जप्त करण्याचा अधिकार प्राप्त करून देणारं हे बिल नुकतंच प्रेस ऍक्ट बिल संसदेमध्ये आणलं गेलेलं आहे. जेव्हा एकशे पंचेचाळीस लोकांना काढून टाकण्यात आलं, संसदेमधनं हकालपट्टी करण्यात आली, त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारची बिलं पास झालेली आहेत आपल्या संसदेमध्ये. त्या दरम्यान पण हे बिल होतं असं मला वाटतंय, मध्यंतरी गेल्या आठ दहा दिवसामध्ये त्याची चर्चा होते. आणि हे ही गोष्ट भारतामधल्या पत्रकारांच्या दृष्टिकोनातनं देखील खूपच आव्हानात्मक आहे असं मला वाटतं. परंतु प्रिंट मीडियामध्ये याची जरा थोडीशी चर्चा झालेली दिसली नाही मला या आठ दहा दिवसामध्ये, ती व्हावी अशी एक अपेक्षा आहे. आता बघा, सरकार विरोधात जर बोललं तर अशा पद्धतीचे परिणाम होतील असं मी सांगत असताना मी तुम्हाला एका गोष्टीची आठवण करून देतो. Swaraj is my birth right and I shall have it. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ही गर्जना करणारे कोण रे? कोण होते? लोकमान्य टिळक यांनी केसरी मराठा या वृत्तपत्रांमध्ये ही गर्जना त्यांनी केलेली होती. सरकारचं डोकं ठिकाणावरती आहे काय असं त्यांनी ठणकावून सांगितलं होतं. अशा पद्धतीनं एका परकीय सरकारला देखील ठणकावून सांगणारे पत्रकार आपल्या देशामध्ये होऊन गेलेत. असा इतका ज्वाज्वल्य आपल्या देशाचा इतिहास असताना आज पत्रकारांच्यासाठीच हे जे क्षेत्र आहे ते खूपच आव्हानात्मक होत आहे. आणि मला त्यामुळंच नुसत्या शुभेच्छा देऊन चालणार नाहीये, तर मला त्याच्याबरोबर मला खरं तर आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना पत्रकारांच्या बरोबर देखील उभा राहणं गरजेचं आहे. काळाच्या म्हणजे काळाची आता खरं खरी गरज बनलेली आहे की पत्रकारांच्या बरोबर उभा राहण्याची आत्ताची गरज आहे, कारण पत्रकारितेचे हे क्षेत्र खूपच आव्हानात्मक बनतंय. तर खूप काही बोलता येईल आपल्याला पत्रकारितेच्या संदर्भानं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पत्रकारिता बसा संजय भाऊ, हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. लोकशाही मूल्य जोपासण्यासाठी पत्रकारिता हे क्षेत्र फार महत्वाचं आहे आणि मग त्यासाठी आपण सगळ्यांनी सजग असणं गरजेचं आहे. पत्रकारांनी देखील एकाच कुठल्या तरी अँगलनं विचार न करता एकदम निपक्षपातीपणानं खरं तर पत्रकारिता करावी, कारण लोकांची खरे तर अडीअडचणी आणि लोकांना निपक्षपातीपणानं हा सगळा विचार लोकांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर मी परत एकदा या निमित्तानं मी मिरजे साहेब आणि त्यांच्याबरोबर असंख्य पत्रकारांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत मी थांबवतो. धन्यवाद. तेजकुमार नाईक.
यानंतर मी आपल्या गावचे सुपुत्र आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय हिरिरीनं भाग घेणारे आणि समस्या सोडवणारे आपल्या गावचे सुपुत्र तेजकुमार नाईक यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करावं.
जाऊ, जाऊ.
आज सहा जानेवारी पत्रकार दिन. सरांनी आता पत्रकार दिनाचं औचित्य साधून बरेच भरपूर माहिती दिलेली आहे, त्याच्यामुळं जास्त काय तीच पुन्हा पुन्हा माहिती सांगत नाही. तत्पूर्वी आपले महाराष्ट्राचे सुपुत्र घटनाकार बाळासाहेब बाळासाहेब जांभेकर यांना त्यांच्या जन्मदिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमचे गावचे सुपुत्र आणि विशेष म्हणजे आपल्या हायस्कूलचे माजी विद्यार्थी निनाद मिरजे साहेब यांना मी पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि उपस्थित सर्व माजी विद्यार्थी, आपले मित्र, बंधू यांचंही सर स्वागत करतो. पत्रकार म्हणलं की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. आजपर्यंतचा इतिहास जर पाहिला गेला तर समाज जागृत करण्याचं जे महत्त्वाचं कार्य आजपर्यंत कोण केलं असेल तर सुरुवातीच्या काळामध्ये साधू संत केले, ऋषीमुनींनी केले आणि आज तीच भूमिका समाजामध्ये मांडण्याचं ठामपणानं काम कोण करत असेल तर पत्रकार करतात. याचं कारण काय आहे? एखाद्या झोपलेल्या समाजाला जर जागृत करायचं असेल तर ते काम कोण करत असेल तर पत्रकार करतात. समाजामध्ये विविध प्रकारच्या घटना घडत असतात, त्याची माहिती आपणाला आपल्यापर्यंत पोहोचत नसेल तर ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे पत्रकार करत असतात. समाजामध्ये खूप मोठं एक योगदान समाज घडवण्याचं जर कोणाचं असेल तर ते पत्रकारांचं आहे. एखाद्या समाजामध्ये, एखाद्या देशामध्ये जर त्यांची पत्रकारिता, म्हणून तर आपल्या देशामध्ये एक सांगतो, आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जो मानला गेला आहे तो म्हणजे पत्रकार, मीडिया. आज आपण त्याला एक गोंडस नाव दिले मीडिया.
परंतु लक्षात ठेवा, एक खूप मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. ही जबाबदारी जर त्यांना प्रामाणिकपणे जर निभवायची असेल तर सगळ्यात मोठं योगदान हे जनतेने दिलं पाहिजे. जर जनता जर सक्षम नेतृत्व जर नेता निवडून दिला तर ते बिनधास्तपणे आपली लेखणी देऊ शकत लिहू शकतात. आज काळ खूप बदलत आहे, त्यांच्यावर देखील एवढं खूप निर्बंध यायला लागले आहेत की तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणं त्यांचे कठीण चाललं आहे. सरांनी म्हणले की दोन हजार तेवीस साल हे त्यांच्यासाठी खूप कठीण गेलं, अनेक पत्रकारांनी याच्यासाठी बलिदान दिलं. हे बलिदान दिलं गेलं किंवा त्यांचं बलिदान घेतलं गेलं, जबरदस्ती त्यांचा मृत्यू म्हणू किंवा बलिदान म्हणू, आहुती म्हणू, हे कशासाठी चाललं एवढं सगळं उठाठेव? पत्रकार कशासाठी झटरायला लागले काय माहिती आहे का तुम्हाला? नाही. आपण झोपलेला आहे का जागा आहे का मेलोय याची पूर्ण शुद्ध ही किंवा पूर्ण जे भान असतं हे पत्रकारांच्याकडे असतं. बाबा हे समाज जागा आहे का झोपला आहे किंवा मेलेल्या अवस्थेत आहे हे पत्रकार ठरवतात. बाबा पत्रकारांचं चौफेर डोळा असतात. समाजामध्ये एखादी बातमी माहीत असून देखील जर समाज जर झोपलेला असेल तर त्याला पत्रकार काय करू शकतात, त्याला ठिणगी जे आपली लेखणीतून जे समाजामध्ये ठिणगी टाकण्याचं जे काम करत असतात ते पत्रकार करत असतात. त्या ठिणगीला जर तुम्ही जर जागा झाला तर तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. जर या ठिणगीकडे जर कानाडोळा केला आणि तसंच तुम्ही आणि पांघरून झोपला तर तुम्ही भविष्यामध्ये लोकशाही सर संपुष्टात येईल, यात काय तिला मात्र शंका घेण्याचं काही कारण नाही. ही ठिणगी आहे, ठिणगीला ओळखून योग्य वेळी आपण जागृत होण्याचं काम करायचं आहे आणि समाजामध्ये आपल्या हिताचं, समाजाच्या हिताचं, राष्ट्राच्या हिताचं कार्य तुम्ही सर्वांच्या हातून घडावं म्हणून लोक आज पत्रकारांच्याकडे उघड्या उघड्या डोळ्यानं बघायला लागले. उघड्या डोळ्याने एवढ्यासाठी म्हणतो कारण भरपूर लोक त्यांच्याकडे बघतात पण कानाडोळा करून जातात. आपण सर्वजण उघड्या डोळ्यानं पत्रकारांच्या लेखणीकडे बघायचं असतो बघायचं असतो. आपल्या गावातले अनेक ज्वलंत प्रश्न आपले मित्र एक गावचा सुज्ञ नागरिक म्हणून यांनी खूप पत्र आजपर्यंत जी लेखणी केलेलं आपल्या वर्तमानपत्रामध्ये खूप छान त्यांचा लेख असतो. तुम्ही आवर्जून आपल्या किमान गावाची जरी बातमी वाचला तरी आपल्या चिंचवड गावामध्ये खूप मोठा विकासाचा बदल या ठिकाणी घडलेला तुम्हाला पाहायला मिळेल. पण शोकांतिका अशी आहे सर आमच्या गावची, गावचं नेतृत्वाला नाव ठेवण्याचं काही कारण नाही आहे, पण तुम्ही भविष्यामध्ये नाव ठेवणार याच्याबद्दल ते माझा शंका पण माझ्या मनामध्ये नाही आहे. याचं कारण सांगतो, आपल्या गावातली नेते मंडळी झोपलेली आहे, तुमच्यातलाच एक खंबीर नेता आमच्या गावासाठी मिळावा साहेब, यासाठी आमची भरपूर वेळा चर्चा झालेली आहे. कारण का सांगतो, तुमच्या विकासाचा घेणं देणं नसलेला समाज आमच्या या ठिकाणी आपल्या चिंचवड गावामध्ये तयार झाला आहे आणि हीच वस्तुस्थिती संपूर्ण देशामध्ये आहे असं काय बोलल्याला वागू ठरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज विचार करा, तुम किती जणांना माहिती आहे अग्निवीर आपल्या भारत देशामध्ये जन्माला यायला लागले? माहिती आहे अग्निवीर हा प्रकार, हा शब्द कुणाला माहिती आहे? अग्निवीर माहिती आहे का? आर्मीसाठी भरती करून ट्राय करताय का? करणार कोण इच्छा आहे का आर्मीमध्ये जायची? आहे ना कुणाची नाही? आर्मीमध्ये जायचं कोणा स्वप्न आहे की नाही? मग खूप मोठी शोकांतिका आहे आपण आर्मीमध्ये जर ट्राय करत नसाल तर.
कुणी आपल्या एखादा जरी विद्यार्थी आर्मीमध्ये गेला तर आपल्या एकसाठी गावासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आज आपल्या गावातील भरपूर विद्यार्थी आर्मीमध्ये गेले, पण अग्निवीराला विरोध करणारे क्वचितच आढळले. अग्निवीर म्हणजे काय, चार वर्षासाठी तुम्हाला सैन्यामध्ये ढकललं जातं आहे. आज हे सगळं एक सांगायची गोष्ट आहे. भरपूर संस्था आहेत सर आपल्या ज्या निर्माण झाल्या भारतामध्ये, त्या सगळ्या आता त्याचं व्यापारीकरण चालू आहे. ते व्यापारीकरण थांबवायचं काम पत्रकार करून उपयोग नाही, तर सामान्य जनतेने करावं म्हणून भरपूर पत्रकारांनी त्याच्यामध्ये लेख दिला आहे, पण त्याचे अजून वापर कुठं झालेला दिसत नाही आहे. त्याच्यामुळं जागं व्हा एवढंच म्हणणार मी. पत्रकारांचे जास्तीत जास्त मोबाईलचा वापर न करता पेपर वाचत जावा. आपल्या शाळेमध्ये पेपर येतोय, रिकाम्या वेळी पेपर वाचत जावा, किंवा आपण सकाळच्या प्रार्थनेच्या वेळी जे दिनविशेष बघतोय, पाठीमचा इतिहास जर आपण विसरलो तर पुढं आपण भविष्य निर्माण करू शकत नाही. इतिहास आता दर्पणकारांचा इतिहास सांगितले, सुरुवातीच्या काळामध्ये एखादा लेख लिहायचा म्हटलं तर ते सरकारच्या विरुद्ध राजद्रोह समजला जायचा भारत स्वतंत्र होण्याच्या पूर्वी. आणि तीच वस्तू आता एन आर प्रेस ॲक्टनुसार आपल्या भारतामध्ये लागू झालेली आहे. म्हणजे पुन्हा आम्ही प्रार्थ पारतंत्र्याच्या वाटेवरती चालू आहे. लक्षात ठेवा, आपण स्वतंत्र आहे का पारतंत्र्यात आहे याची जाणीव पत्रकार करून द्यायला लागलेत, पण अजून आपण गोंडस मीडियाच्या नावाखाली झोपलेला आहे. सकाळी खटक्यात आपल्या मीडिया वाचतोय, मीडिया बऱ्यापैकी विकली गेलेली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी शब्द काहीच जाणीवपूर्वक वापरतोय, कारण लक्षात ठेवा, मीडिया विकली गेलेली जाणीव अजून असे भयानक प्रकरण आहेत जे तुमच्या मोबाईलच्या व्हॉट्सअपवर फिरायला लागले, परंतु मीडियामध्ये छापले गेलं नाही. याचं कारण काय आहे, एखाद्या राजकीय नेत्याबरोबर परवा झालेली कुस्ती मल्लयुद्धामध्ये देशाला गोल्ड मेडल मिळवून देणारे फोगट भगिनी जे आहेत त्यांच्यावरती जो अत्याचार झाला त्याच्याविरुद्ध पत्रकारांच्यामध्ये क्वचितच प्रसंगी हा प्रसंग दाखवण्यात आला, नाहीतर ते अन्याय पण लपून गेला. हा मोठा महिलांच्यावर झालेला एक अन्याय, एक अत्याचार आहे, पण या अत्याचाराला वाचा फुटली गेली का? नाही फुटली गेली. कारण का, आपण जे दर्पणकार बाळासाहेब आंबेडकरांनी जे अनुभवले ते आत्ताचे पत्रकार जाणवं, म्हणजे त्यांना आता ती वेळ यायला लागली असं म्हणणं अवघड ठरणार नाही. मग लक्षात ठेवा, आपण स्वातंत्र्यात आहे का पारतंत्र्यात आहे याचा पूर्ण गांभीर्याने विचार करा आणि स्वतःचा समाज घडवायचा असेल तर डोळं उघडं ठेवून पत्रकारांच्याकडे बघत जावा आणि पत्रकारांना चांगल्या गोष्टीसाठी प्रवृत्त करा. एखादी घटना जर तुमच्या डोळ्यासमोर घडत असेल त्यांना सूचना करा, हे आहे समाजापुढे याची गोष्ट आणा. पत्रकार आणण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्याला समाजाची साथ ही तेवढ्याच ताकदीनं असावी लागते. एखाद्या गो गोष्टीला विरोध जर करायचा असेल तर त्यांनी आपली प्राणाची बाजी लावून आता दोन हजार तेवीस साली भरपूर पत्रकारांनी आपल्या आहुती दिल्या. अशी घटना पुन्हा आपल्या भारतामध्ये, आपल्या देशामध्ये, समाजामध्ये घडू नये याचसाठी पूर्ण सुज्ञ नागरिक म्हणून आपण सर्वजण समाजामध्ये वाव वावरू. पुन्हा एकदा या पत्रकारांना मी शुभेच्छा देतो. आमचा बलशाली भारत जो आम्ही विसरून गेलेला आहे, बलशाली भारत तो पुन्हा घडवण्याच्या नवनिर्माण भारताची एक संकल्पना घेऊन आम्ही त्यांना विनंती करतो की आमच्या मोठ्या ज्या आशा आणि आकांक्षा आहेत नेत्यांच्याकडून राहिल्या नाहीत, परंतु पत्रकारांच्याकडून आमची नक्की आशा आहे की त्यांनी आमच्या समाजाला जागृत करण्याचं काम त्यांनी करावं. एवढं दोन शब्द बोलून माझं दोन शब्द संपवतो.
सर, आभार मानतो.
व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व गावातील प्रतिष्ठित माझे विद्यार्थी, त्याचबरोबर या कार्यक्रमाचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पत्रकार दिन असल्याकारणाने या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपण त्यांना म्हणू, निनाद साहेब आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, या सर्वांचं मी आज पत्रकार दिनानिमित्त या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केला. तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी तुमचा सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.